CET विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CETचा जो रिझल्ट आहे तो कधी लागणार आहे. ठीक आहे, CETचा जो रिझल्ट आहे तो कधी लागणार आहे ते एक important update या ठिकाणी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून रिझल्ट लागल्यानंतर पण सगळे अपडेट जसं की कॅपराऊंड फॉर्म, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन फॉर्म कसा भरायचा, कोणते कॉलेज चांगले आहे, कोणते कॉलेज कट ऑफ किती आहे, ते संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मिळत राहणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचली पाहिजे. आता पहा, या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती जर आलो तर या ठिकाणी कुठलीही रिझल्टची काही अजून दाखवलेलं नाही की रिझल्ट ह्या तारखेला लागणार आहे. पण या ठिकाणी जर आला तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती आहे की आता तुमच्या लॉग इनमध्ये जी आहे ती ॲन्सर की जी आहे ती अपलोड केलेली आहे. ॲन्सर की आलेली आहे PCB आणि PCM ग्रुपची, दोन्ही ग्रुपच्या ॲन्सर की ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता स्कोअर कार्ड कधी येईल? तर स्कोअर कार्ड हे 2 ते 3 दिवसात तुमच्या लॉग इनमध्ये येईल. कशामुळे स्कोअर कार्ड थांबलेलं असतं विद्यार्थी मित्रांनो? तर पहा, हे ऑब्जेक्शनमुळे असतं. ऑब्जेक्शन घेतात विद्यार्थी, जे ऑब्जेक्शन घेतात, ठीक आहे, प्रत्येक प्रश्नाचे ऑब्जेक्शन वगैरे असतात ते घेतात, त्यामुळे 2 ते 3 दिवस या ऑब्जेक्शनमध्ये जातात, त्यामुळे ऑब्जेक्शनमुळे रिझल्टला देखील उशीर होतो. तर पहा, या ऑब्जेक्शन्स कसे घेतले जातात आणि ऑब्जेक्शनचं आपल्याला ड्रेसल म्हणून असतं. या ठिकाणी पहा, आता एक्झाम्पल म्हणून की जी LLB CET जी आहे झालेली आहे त्यांची जी ऑब्जेक्शन रिझोल्व आहे त्याची जर PDF मी ओपन करून तुम्हाला जर दाखवली तर त्यामध्ये काय दाखवते पहा. या ठिकाणी तुमच्यासमोर या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलं आहे की इंग्लिश जे आहे इंग्लिशचे असे प्रत्येक सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले जातात. आता हे लॉ CETचं आहे, त्याच्यामुळे एवढी मोठी ही आहे. जे ऑब्जेक्शन घेतले होते विद्यार्थ्यांनी त्यांचे म्हणजे हे होऊन आलेलं आहे काय, तर ते ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, तर त्याचं जे चुकलेले प्रश्न आहेत, काय काय चुकलेले आहेत, काय काय बरोबर आहे, ते या त्याचं रिॲड्रेस म्हणजे पुन्हा पाठवण्यात आलेलं आहे. तर आता जर तुम्ही या ठिकाणी परत गेला तर PCB ग्रुपची या ठिकाणी दिसेल की जे म्हणजे ऑब्जेक्शनचं रेझिंग आहे ते 21 तारखेला सुटलेलं आहे. अजून तुम्ही केलं नसेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. ऑब्जेक्शनची फी असते 1000 रुपये. ठीक आहे, ऑब्जेक्शनची फी असते 1000 रुपये, हे मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. तर आता भरपूर जण म्हणतात की तुम्ही हे सांगताय ते सांगताय, तर याच्यामुळेच रिझल्टला उशीर झालेला आहे. रिझल्टचा मेन आपला मुद्दा आहे रिझल्ट. रिझल्ट कधी लागणार आहे? तर रिझल्ट हा जो आहे तो जून महिन्याच्या सेकंड वीकमध्ये लागू शकतो. ठीक आहे, सेकंड वीकमध्ये लागू शकतो. एक्सपेक्टेड डेट सांगितलेला आहे, फायनल डेट आपल्या चॅनलवरती 100% येणार आहे. या येत्या एक 5 ते 6 दिवसात ही डेट मी टाकून देईल. आपल्या टेलिग्रामला देखील जॉईन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील अशाच अपडेट येत राहतात. तर हे कशामुळे झाले तर तुम्हाला समजलं, ऑब्जेक्शन घेतले विद्यार्थ्यांनी, प्लस याचे 3 दिवस गेले, त्या ऑब्जेक्शनचे जे आहे रिॲड्रेसिंग झालं, रिड्रेसल झालं, तर त्याचे 4 ते 5 दिवस गेले. अशा पद्धतीने तुमचा हा महिना जातोय मे, म्हणजे जूनच्या सेकंड वीकपर्यंत रिझल्ट लागून जाईल. ठीक आहे, PCM PCB group या विद्यार्थ्यांचा. तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा कोणता ग्रुप आहे, PCM असेल तर PCM comment करायचे, PCB असेल तर PCB comment करायचं आणि एक्सपेक्टेड पर्सेंटेज तुम्हाला लिहायचे आहेत आणि तुम्हाला कोणतं कॉलेज लागतं आहे ते पण लिहायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.